कवितेचं नाव आहे मित्र. निघालो एकला मी दूरदेशी, निघालो एकला मी दूरदेशी, सोडून सारे इथेच ह्यावेशी. निरोप तुझा तरी घेऊ कसा मी, भाव जुळेना माझे शब्दकोशी. निसटला नकळत वेळ सारा, बंद मुठीतून झुळझुळ वारा. राहिले बोलणे अधुरे अपुरे, देई उसासे लोपता शुक्रतारा. दिवे मागले अंधुक होतील, वाट खुणाही लपून जातील. कोमेजतील स्मृतिसुमनेही, रेशीम धागे अनेक तुटतील. शब्द तुझे परी संगती येतील, शब्द तुझे परी संगती येतील, अंधारातून मार्ग दर्शतील. हरवलो कधी सादही देतील, प्रतिध्वनी जणू आठवणीतील. भेटू परत मग ह्या वेशीवर, वादळ वारे ओसरल्यावर. परत करू संवाद अविरत, दिवस आपले मावळल्यावर, दिवस आपले मावळल्यावर.